सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण कायम ठेवण्याची सरकारची भूमिका असल्याचं महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी सांगितलं. तर निवडणुका पुढे जाणार नाहीत असं ठाकरे सेनेच्या अंबादास दानवेंनी म्हटलेलं आहे.
जो काही सुप्रीम कोर्टाचा निकाल आला, एकतीस जानेवारीपर्यंत सर्व निवडणुका घ्यायच्या आहे. आता निवडणूक आयोगाने, राज्य सरकारने जे काही आरक्षण दिलं आहे ते आरक्षण हे सत्तावीस टक्के ओबीसी आणि सर्व मिळून आरक्षण दिलं आहे. ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षण कायम राहिलं पाहिजे ही कायम भूमिका Devendra Fadnavis जींच्या आणि आमची सर्वांची आहे, NDA ची आहे, Mahayuti ची आहे. त्यामुळे सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये हीच मांडणी आमची सुप्रीम कोर्टामध्ये आहे. आणि मला वाटतं माननीय सुप्रीम कोर्टाने जसं एकतीस जानेवारीच्या आत निवडणुका घ्यायला सांगितल्या त्याच पद्धतीवर जे सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणही Supreme Court कायम ठेवेल असा मला विश्वास आहे.
मला असं वाटतं राज्य सरकारने ते ॲक्सेप्ट केलेलं आहे की सुप्रीम कोर्टाच्या संपूर्ण सूचनेशिवाय अशा पद्धतीनं, आणि आता जो प्रोग्राम जाहीर केलेला आहे नगरपालिकेचा त्याच्याविषयी कोणत्याही सूचना सुप्रीम कोर्टानं दिलेल्या नाही. परंतु निश्चित जिल्हा परिषद, महानगरपालिका याच्याविषयी कोर्टाला जे वाटलं त्याच्याविषयी राज्य सरकार, राज्य निवडणूक आयोग यांनी अशा पद्धतीनं निवडणुका जाहीर करणार नाही असं सूचित केलेलं आहे. आणि त्याच्यातून फार प्रोग्राम पुढे जाईल असं आम्हाला वाटत नाही. Pimpri Chinchwad मध्ये सुद्धा दोन वॉर्डात झाला, Jalgaon मध्ये नव्यानं रिझर्वेशन काढलं गेलं. मग ही एक दिवसाची प्रोसेस आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.